चला आता आंघोळ्या वगैरे झाल्या सगळ्यांच्या, सियाची तेवढी बाकी आहे. आज सुट्टी आहे म्हणून ती बोलली मला निवांत करायचं आहे, त्यामुळे तिचं निवांत चालू आहे. विहानचा आंघोळ झाली आणि दोघांचा पण नाश्ता झाला, ब्रश करून तिने नाश्ता केला आणि खालचं अर्धं काम करून आता मी आली वरती टेरेसवर. हे सिया विहानचे अंथरूण आहेत, हे वाळत घालायला धुतले मशीनमध्ये, आता फक्त वाळत घालायचे आहेत. आणि मी कसं डायपर वापरत नसल्यामुळे ते मुलांचं वरच्यावर मला धुवावं लागतं. म्हटलं धुवायचा त्रास झाला चालेल, पण डायपर वगैरे नाही वापरला पाहिजे. चला आता पटापट वाळत घालते आणि खाली जाऊन मला पण नाश्ता करायचा, तर भूक लागली आहे खूप.
किचन वेस्ट झाडू.
खाल्ला का पराठा?
मिरची फूल.
इकडे चला,
कटोरा बुटोरा
चल या, हात पकड
हात हे नको पकडू.
आणि इकडे सिया बकेट.
नाही.
Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली आणि कामं पण झाली. मी आत्ता सकाळचा क्लिप घेतली होती, पण आता गहूनीट वगैरे सगळं झालं. म्हटलं आता जरा सुरुवात करूया व्लॉगची व्यवस्थित. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सो तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि शिवाजी महाराजांचं नाव काढलं की आपल्याला म्हणजे इतिहास आठवतो, म्हणजे आपण जे शिकलो आहे शाळेत, आहे की नाही, पहिली ते.
अंगावर काटा येतो.
आणि आज आम्ही पिक्चर बघायला जाणार आहे, हळूच सांगते, तिकडे गेलो म्हणजे असं अजून प्लॅन चालू आहे आमचा, तो एक्झिक्यूट होईल की नाही बघूया, ब्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला.
हम्म.
पण हळू का बोलते तर मुलांना ऐकायला जाऊ नये म्हणून. तर मस्तपैकी विकी कौशलचा पिक्चर आहे आणि आजच्या दिवशी बघणं म्हणजे आणखीन स्पेशल आहे की नाही.
छावा. तिकीट मिळणं महत्वाचं आहे, कारण की खूप
आज खूप गर्दी असणार आहे ना,
आज गर्दी पण चालू आहे आणि तिकीट मिळत नाही ऑलरेडी एवढा पिक्चर.
बघ की जरा मिळते का ऑनलाईन, ऑनलाईन मिळते का बघ.
हां, बघूया की आपण.
आणि असा पूर्ण इतिहास असा परत डोळ्यासमोर येतोय, शिवाजी महाराजांचं नाव काढलं की त्यांच्यामुळे आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतोय.
हम्म. हां.
सो शतशत नमन
आणि शंभूराजांचं पण भरपूर इतिहास, म्हणजे त्यांनी त्यांचं पण भरपूर त्यांनी केले म्हणजे आपल्या महाराष्ट्रासाठी.
सगळ्यांनीच रे,
आणि तर छावा, हां, छावा बघायचा आहे आपल्याला, कारण की विक्की कौशलला संभाजी महाराजांच्या भूमिकामध्ये बघायचं आहे.
तुम्ही पण जाऊन बघा. हां.
कसं मस्त म्हणतात सगळे, पिक्चर मस्त आहे, तर बघायचं आहे आम्हाला पण.
आणि असं ऐकलंय की पिक्चर बघून बाहेर येताना माणसं रडली आहेत, म्हणजे म्हणजे तसं आहेच, त्यांचे आपल्यासाठी स्ट्रगल केले, आपल्याला आपण चांगलं, आपली पिढी चांगली जगण्यासाठी स्वतःच्या त्यांनी ह्याचा विचार नाही केला.
हां. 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 हम्म.
सो खरंच
पिक्चर का बघायचा आहे गाईज, तुम्हाला सांगतो, कारण की आपली जी संस्कृती आहे, आपली जे हे आहे, त्याला आपण जपलं पाहिजे आणि त्या लक्षात ठेवलं पाहिजे. कारण की जर ते आपण लक्षात ठेवेल तर आपली संस्कृती पुढं जाणार आहे.
मी तर म्हणजे दर महिन्याला असे पिक्चर यायला पाहिजेत, आहे की नाही?
होयच की.
नाही तर एव्हरी इयर तरी ॲटलिस्ट, म्हणजे प्रत्येक इतिहासाच्या चॅप्टरवर एक पिक्चर यायला पाहिजे, आहे की नाही?
हम्म.
जेणेकरून आपल्या नवीन पिढीला पण, म्हणजे आता सिया विहानसारखे नवीन पिढीला पण ते इतिहास समजतोय कमी वयातच, आणि पिक्चर बघितला अजून चांगलं लक्षात राहतोय, आहे की नाही?
हम्म. हम्म.
समजून येते अजून चांगलं त्यांना. तर आता बघूया.
आणि पुस्तकात पण धडे पाहिजेत त्यांचे.
नाही, पुस्तकात आहे ना, हिस्ट्री सब्जेक्ट असलं सगळं असते त्यामध्ये.
हम्म.
हा, Marathi शाळेत
मग पिक्चर बघितला आणखीन जास्त.
पण आपल्या वेळेस जसा इतिहास होता तसा आता ह्यांच्या वेळेस नसणार आहे, म्हणजे वरच्यावर असणार आहे, तसा डीपमध्ये नसणार आहे.
तसा नाही आहे. हां, बघूया आता कसं आहे. आता आपला संबंध तसं 10 वर्ष झाले, आता 10-15 वर्ष होत आली.
हम्म.
आता सिया 10, आता सियाला जेव्हा हिस्ट्री सब्जेक्ट येईल तेव्हा खरं समजेल की किती पर्सेंट चांगला आहे, की नाही बुकमध्ये आपण शिकवायचं.
हम्म. नसलं तरी आपण सांगायचं त्यांना, हां, आपण शिकवायचं.
हां.
म्हणजे जुने पुस्तक असतात ते आणून ठेवायचं, वाचायला द्यायचं त्यांना.
आणि हां. आणि आता कसं हा पिक्चर मोठ्याने आता त्यांना काय घेऊन जाणार नाही, छोटी आहेत ते दोघं पण. हां.
आणि घरात पण आपण जर जेवताना या बसलो निवांत तर आपण विषय काढला पाहिजे, आपली भारतीय संस्कृती काय आहे, आपल्या भारताचं ऐतिहासिक महत्व काय आहे, ऐतिहासिक गोष्टी काय काय आहेत त्या सगळ्या,
तेव्हा मुलांना आणि कम अजून हिस्ट्री सब्जेक्ट यायच्या आधीच समजते मुलांना.
समजतं.
हा, त्या गोष्टी सगळ्या त्यांना जाणून म्हणजे दिल्या ना, आपण सांगितल्या ना समजून, मग ती पण त्यांना जाणायची इच्छुकता वाढते.
हां. चला.
थांबा, मी जातो.
बरोबर.